स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे धाकले धनी, यांची कार्यकाळ 1657 ते 1689. हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावरती झाला. संभाजी महाराजांचे बालपण त्यांच्या आजी राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या देखरेखीखाली गेले. त्यांना लहानपणापासूनच युद्धकला आणि राजकारणाचे प्रशिक्षण मिळाले, बाळकडू मिळाले. ते अनेक भाषांमध्ये पारंगत होते, ज्यात मराठी, संस्कृत, हिंदी, पारशी आणि इंग्रजी यासारख्या भाषांचा समावेश होतो. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला, ज्यात राजनीती आणि शासनाचे विचार आहेत. नखशिखा, सातसतक, नायिका भेद असे महान ग्रंथ सुद्धा छत्रपती संभाजीराजांनी लिहिले. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1681 मध्ये संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांचा कार्यकाळ अनेक संघर्षाने भरलेला होता. त्यांनी मुघल बादशाह औरंगजेब आणि इतर शत्रूंशी मोठ्या धैर्यानं लढा दिला. त्यांच्या शौर्यामुळे आणि कणखर नेतृत्वामुळे मराठा साम्राज्याचे स्वातंत्र्य टिकून राहिले. मित्रांनो, त्यांनी आपले 9 वर्षाच्या शासनकाळामध्ये सुमार 120 लढाया लढल्या आणि त्या जिंकल्या सुद्धा. संभाजी महाराजांनी आपल्या राजवटीमध्ये अनेक संकटांचा सामना केला. औरंगजेबाने मराठा साम्राज्य नष्ट करण्यासाठी मोठी फौज पाठवली होती, पण संभाजी महाराजांनी मोठ्या धैर्याने त्याचा प्रतिकार केला. 1689 मध्ये संगमेश्वर येथे फितुरी करून त्यांना पकडण्यात आले. त्यानंतर मित्रांनो, त्यांना खूप हालहाल करून मारले गेले. त्यांचे बलिदान मराठा साम्राज्यासाठी प्रेरणास्त्रोत ठरले. छत्रपती संभाजी महाराज हे एक शूर, पराक्रमी आणि स्वाभिमानी शासक होते. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मराठा साम्राज्याचे संरक्षण केले आणि आपल्या बलिदानाने इतिहासामध्ये ते अजरामर सुद्धा झाले. त्यांना स्वराज्य रक्षक म्हणूनही ओळखले जाते, कारण त्यांनी आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी राजांना कोटी कोटी प्रणाम आणि आपणा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.